आदिवासी तसंच अनुसूचित क्षेत्रातल्या लोकांच्या विकासासाठी पेसा हा एक महत्त्वाचा कायदा असून त्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी येत्या पंधरा वर्षांचा विकास आराखडा तयार करून सर्व अनुसूचित क्षेत्र असलेल्या राज्यात राबवावा असं प्रतिपादन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी केलं आहे. आदिवासी विकासाबाबतचे प्रश्न सोडवण्यासाठी पंचायती राज विभागासह आदिवासी विकास विभाग, वन विभाग आणि महसूल विभाग यांनी परस्परात समन्वय ठेवावा असंही राज्यपाल म्हणाले. पेसा कायद्याच्या अंमलबजावणीला पंचवीस वर्ष झाल्यानंतर केंद्रीय पंचायत राज मंत्रालयानं नवी दिल्लीत विज्ञान भवनात आयोजित केलेल्या राष्ट्रीय चर्चासत्रात दूरदृश्य प्रणालीद्वारे ते बोलत होते. आदिवासी समाजानं देशाला क्रीडापटू, गिर्यारोहक दिले असून याची जोपासना करण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत असं राज्यपाल म्हणाले. राज्यपालांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात पेसा अंतर्गत चांगलं काम झाल्याची प्रशंसा राष्ट्रीय ग्रामविकास आणि पंचायत राज संस्थेच्या महासंचालकांनी केली. केंद्रीय पंचायत राज्यमंत्री गिरी गिरीराज सिंह, पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील या चर्चासत्राला उपस्थित होते.